मार्च दोन हजार चोवीस पासून गडहिंग्लज नगरपालिकेच्या वेगवेगळ्या विभागाकडे काही तक्रारी अर्ज आणि माहितीचे अर्ज देण्यात आले आहेत. मात्र त्याबाबत आजपर्यंत कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्याचा निषेध करत गडहिंग्लज नगरपालिकेच्या दारात जनता दलाच्या वतीनं बोंब मारो आंदोलन करण्यात आलं. दरम्यान आंदोलनाची दखल घेत प्रलंबित तक्रारीचं तातडीनं निराकरण केलं जाईल असं मुख्याधिकारी संजय गायकवाड यांनी सांगितलं. जनता दलाचे कार्यकर्ते सागरदादा पाटील यांनी मार्च दोन हजार चोवीस पासून गडहिंग्लज नगरपालिकेच्या आरोग्य विभाग, बांधकाम विभाग, स्वच्छता विभाग अशा वेगवेगळ्या विभागांकडे तक्रार अर्ज दिले होते. मात्र नगरपालिका प्रशासनानं या अर्जांकडे दुर्लक्ष करत आज तागायत कोणत्याही प्रकारची माहिती दिलेली नाही. त्याचा निषेध करत जनता दलाच्या कार्यकर्त्यांकडून गडहिंग्लज नगरपालिकेच्या दारात बोंब मारो आंदोलन करण्यात आलं. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना नेहमीच सन्मानाची वागणूक देऊन आपण काम करण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणाचं तरी ऐकून आमच्या तक्रारी अर्जांकडे दुर्लक्ष करत असाल तर जनता दल खपवून घेणार नाही असा इशारा जनता दलाच्या स्वाती कोरी यांनी दिला. तर नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी वेगवेगळ्या विभागाकडे तक्रार अर्ज देऊन सहा महिने झाले तरी प्रशासनाने या तक्रार अर्जांबद्दल कोणत्याही प्रकारची माहिती दिलेली नाही. त्यामुळे आंदोलन केल्यावरच तुम्ही माहिती देणार का असा सवाल जनता दलाचे सागर पाटील यांनी केला. दरम्यान काही तक्रार अर्जांबाबत तातडीनं माहिती देण्यात आली तर उर्वरित तक्रार अर्जांबाबत लवकर माहिती दिली जाईल असं आश्वासन नगरपालिकेचे मुख्याधिकारी संजय गायकवाड आणि ओमकार बजागे यांनी दिल्यानंतर जनता दलानं आंदोलन मागे घेतलं. यावेळी जनता दलाचे युवा अध्यक्ष गुरु पाटील, माजी उपनगराध्यक्ष महेश कोरी आणि जनता दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते.